सोलापूर महापालिकेची विविध एकतीस संवर्गासाठीची तीनशे दोन पदांकरिता पदभरतीची परीक्षा पार पडली. पारदर्शक प्रमाणे निकाल लागणार.
एकतीस संवर्गांच्या तीनशे दोन पदांसाठीची भरती प्रक्रिया नुकतीच टी सी एस कंपनीच्या माध्यमातून आणि शासनाने दिलेल्या निर्देशानुसार पंधरा, सोळा आणि सतरा फेब्रुवारी रोजी पार पडलेली आहे. संपूर्ण प्रक्रिया ही अतिशय पारदर्शकपणे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या काटेकोर नियोजनातून कुठल्याही अडथळ्यांविना पार पडलेली आहे. यानंतरची जी काही प्रक्रिया आहे ती फक्त अनुषंगिक असून वेगवेगळे नियम आणि जातनिहाय आरक्षणे आणि विद्यार्थ्यांना मिळालेले गुण फक्त आणि फक्त याच आधारावरती अंतिम निवड प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे माझं सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व परीक्षार्थींना विनंती करण्यात येते आणि त्यांना निवेदन करण्यात येतं की आपण भरती प्रक्रियेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना, आर्थिक आमिषांना बळी पडू नये. संपूर्ण निवड प्रक्रिया ही फक्त आणि फक्त आपल्याला मिळालेले गुण आणि जातनिहाय आरक्षणे, प्रवर्गनिहाय आरक्षणे यांच्याच आधारावरती होणार आहे. तरी कुठल्याही प्रकारच्या गैरव्यवहारांपासून, भरती प्रक्रियेसंदर्भातल्या इतर आर्थिक विषयांपासून आपण स्वतःचा बचाव करावा असं आवाहन आपणा सर्वांना करण्यात येते. सर्वांना शुभेच्छा.